लोकसभा निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. एक तारखेला शेवटच्या टप्प्यातील सत्तावन्न जागांवर मतदान होत आहे. यामध्ये बिहारच्या देखील आठ जागा आहेत. बिहारमध्ये यावेळी सर्वच्या सर्व सात टप्प्यात मतदान झालंय. आतापर्यंत इथं बत्तीस जागांवर मतदान पार पडलंय. फक्त आठ जागांवर मतदान बाकी असल्यामुळं आता बिहारमध्ये कोण येणार याची चर्चा सुरू झाली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत एनडीएनं बिहारमध्ये चाळीस पैकी एकोणचाळीस जागा जिंकल्या होत्या. त्यामुळं त्यांना कामगिरी रिपीट करण्याचं आव्हान आहे. तर इंडिया आघाडीला गमावण्यासारखं काहीच नाहीये. त्यामुळे यावेळी ज्या काही राज्यांमध्ये एनडीए आघाडीला सर्वाधिक नुकसान होऊ शकतं असं बोललं जातंय त्यामध्ये बिहारचा देखील समावेश आहे. पण सहा टप्प्यानंतर बिहारमधील स्थिती काय? एनडीएला बिहारमध्ये खरंच नुकसान होतंय का? होत असेल तर ते किती जागांचं नुकसान आहे आणि ते भाजपला आहे की भाजपपेक्षा त्यांच्या मित्र पक्षांना अधिक आहे? बिहारबद्दल ग्राउंड रिपोर्ट काय सांगतायत पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सर्वात आधी बिहारमधलं आघाडी आणि युतीचं राजकारण समजून घेऊया. बिहारमध्ये यावेळी एनडीए आणि इंडिया आघाडीमध्ये लढत आहे. भाजप, नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड, चिराग पासवान यांचा लोक जनशक्ती पार्टी, माजी मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांचा हिंदुस्तान आवाम मोर्चा आणि उपेंद्र कुशवाहा यांचा राष्ट्रीय लोक मोर्चा हे प्रमुख पक्ष एनडीएचा भाग आहेत. एनडीएमध्ये भाजप सर्वाधिक सतरा जागा लढवतोय. त्यानंतर जेडीयू सोळा, लोकजनशक्ती पार्टी पाच, हिंदुस्तानी आवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा अशा प्रत्येकी एक जागा लढवत आहेत. जागा वाटपाची घोषणा होण्याच्या आधी नितीश कुमार यांच्या सततच्या भूमिका बदलामुळं त्यांच्या पक्षाला लोकसभेला कमी जागा दिल्या जातील असं वाटत होतं, कारण त्यांच्या भोवती संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे. पण भाजपनं त्यांना फक्त एक जागा कमी दिली आहे. याचं प्रमुख कारण सांगितलं जातंय ते म्हणजे नितीश कुमार यांचा अतिपिछडा समाजावर असलेला होल्ड. बिहारमध्ये या समाजाची एकतीस टक्के लोकसंख्या आहे. या समाजात नितीश कुमार यांना मानणारा अजूनही मोठा वर्ग आहे. नितीश कुमार यांना अधिकच्या जागा देण्याचं अजून एक कारण म्हणजे त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात त्यांनी अनेक महिला केंद्रित योजना सुरू केल्यात. त्यांनी महिलांना सुरक्षित वातावरण देखील उपलब्ध करून दिलंय. महिला मतदारांचा देखील नितीश कुमार यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. त्यामुळं भाजपनं त्यांच्या जागांमध्ये खूप कमी केलेली नाहीये. रामविलास पासवान यांच्या लोकजनशक्ती पक्षात देखील फूट पडल्यामुळं त्यांचे बंधू पशुपती पारस यांच्यासोबत जायचं की मुलगा चिराग पासवान याच्यासोबत जायचं असा प्रश्न भाजपसमोर होता. पण भाजपनं भविष्याचा विचार करून पशुपती पारस यांच्याऐवजी चिराग पासवान यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. पशुपती पारस यांना देखील राज्यपाल पदाचं आश्वासन देऊन एनडीए सोबत ठेवण्यात यश आल्याचं बोललं जात आहे. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीमध्ये लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस आणि डावे पक्ष आहेत. जागा वाटपात इथं राजदचा दबदबा राहिलाय. राजद सव्वीस जागा लढवतोय, काँग्रेस नऊ, तर डाव्या पक्षांनी पाच जागांवर आपले उमेदवार दिलेत. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये युती आणि आघाडीमध्ये फरक पाहिला तर दोन हजार एकोणीस साली डावे पक्ष वेगळे लढले होते, जे आता इंडिया आघाडीचा भाग आहेत. तर दोन हजार एकोणीसला महागठबंधनचा भाग असलेले हिंदुस्थानी आवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चा हे पक्ष यावेळी एनडीए मध्ये सहभागी झालेत.
त्यामुळं इंडिया आघाडीनं डाव्या पक्षांना सोबत घेऊन मतविभाजन टाळण्याचा प्रयत्न केलाय, तर भाजपनं हिंदुस्तान आवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चाला सोबत घेऊन जातीय समीकरणं साधण्याचा प्रयत्न केलाय. आघाड्यांच्या राजकारणानंतर आता दोन्ही आघाड्यांना प्लस आणि मायनसमध्ये घेऊन जाणारे कोणते मुद्दे आहेत ते पाहूयात. सुरुवात करूया इंडिया आघाडीपासून. इंडिया आघाडीत बिहारमध्ये सर्वात महत्त्वाचा पक्ष आहे राजद. राजदचे नेते तेजस्वी यादव सध्या बिहारमध्ये इंडिया आघाडीचं ओझं वाहत आहेत. इंडिया आघाडीला प्लसमध्ये घेऊन जाणारे नेते देखील तेच आहेत. पाठीच्या त्रासामुळे ग्रस्त असताना देखील ते दिवसभरात जवळपास दहा प्रचारसभा घेत असल्याचं बोललं जात आहे. बिहारमध्ये दोन हजार वीसची विधानसभा निवडणूक देखील त्यांच्याच नेतृत्वात लढवण्यात आली होती. तेव्हा राजद बहुमतापासून दूर राहिला असला तरी सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला होता. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये नितीश कुमार यांनी एनडीए सोडून महागठबंधनमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यानं तेजस्वी यादव उपमुख्यमंत्री झाले. या काळात तेजस्वी यादव यांनी जवळपास पाच लाख सरकारी नोकर भरती केल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळं त्यांना सध्या तरुणांचा मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसतंय. तेजस्वी यादव सतरा महिने उपमुख्यमंत्री होते, तर नितीश कुमार सतरा वर्ष झाली मुख्यमंत्री आहेत. यावरून सतरा महिने विरुद्ध सतरा वर्ष अशी एक प्रचाराची लाईन लोकसभा निवडणुकीत दिसून आली आहे. तेजस्वी यादव आपल्या सभांमध्ये बेरोजगारी, महागाई, नोकरी यासारखे मुद्दे उपस्थित करतायत, पण हे मुद्दे मतदानात बदलतील का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. सर्वच ठिकाणच्या निवडणुकीप्रमाणे बिहारमध्ये देखील जात फॅक्टर महत्त्वाचा ठरतोय. लालू प्रसाद यादव यांच्या राजद पक्षासोबत पारंपरिकपणे यादव आणि मुस्लिम समाज आहे. मात्र तेजस्वी यादव यांनी मुस्लिम आणि यादव या समाजापलीकडे जाऊन समर्थन मिळवण्याचा प्रयत्न केलाय. यासाठी तेजस्वी यादव यांनी MY BAAP formula अवलंबलाय. बापमधील बी हे बहुजन वर्गासाठी आहे, डबल ए म्हणजे अगडा आणि आधी आबादी अर्थात महिला, तर पी म्हणजे पुअर. बाप फॉर्म्युल्याच्या आधारे तेजस्वी यादव यांनी आपण फक्त यादव आणि मुस्लिम या समाजाचे नेते नसून सर्व धर्माचे आणि सर्व जातीचे नेते आहोत असं प्रोजेक्ट करण्याचा प्रयत्न केलाय. यंदाच्या निवडणुकीत राजदनं मुस्लिम आणि यादव समाजाशिवाय कुशवाहा समाजातून येणाऱ्या सात उमेदवारांना तिकीट दिलंय. यातून त्यांनी नितीश कुमार यांच्या पारंपरिक वोट बँकेला फोडण्याचा देखील प्रयत्न केलाय. यावरून आपण मुस्लिम आणि यादव समाजाशिवाय इतरांना संधी देण्यासाठी गंभीर आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न तेजस्वी यादव यांनी केलाय. आता हा फॉर्म्युला किती चालला हे चार जूनला समजू शकेल. याशिवाय काँग्रेस आणि लेफ्ट बिहारमध्ये इंडिया आघाडीचा भाग असल्यामुळं मतांचं होणारं विभाजन रोखण्यात देखील त्यांना यश आलंय, जो त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणारा मुद्दा ठरतोय. यानंतर येऊयात इंडिया आघाडीला मायनसमध्ये घेऊन जाणारे कोणते मुद्दे आहेत याकडे. राजदला टार्गेट करण्यासाठी प्रत्येक वेळी लालू प्रसाद यादव यांच्या जंगल राजची आठवण करून दिली जाते. याशिवाय राजदची ताकद वाढली की बिहारमध्ये यादव समाज अधिसत्ता गाजवतो असा देखील अनुभव आहे. आता तेजस्वी यादव ही इमेज बदलण्याचा प्रयत्न करत असले तरी देखील राजद यातून पूर्णपणे बाहेर येऊ शकलेला नाहीये. याशिवाय लालू यांच्या दोन मुली रोहिणी आचार्य आणि मीसा भारती हे लोकसभा निवडणूक लढवत आहेत. तेजस्वी यादव आणि तेज प्रताप यादव हे दोघंही आमदार आहेत. यामुळे त्यांच्यावर परिवारवादाचा आरोप होतोय आणि हा मुद्दा इंडिया आघाडीला मायनसमध्ये घेऊन जाणारा ठरतोय. आता एनडीएच्या प्लस मायनस बद्दल बोलायचं झालं तर एनडीएला प्लसमध्ये घेऊन जाणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे पंतप्रधान मोदी.
मोदी हेच बिहारमध्ये एनडीएचे सर्वात मोठे वोट कॅचर आहेत. मोफत राशन, पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला योजना, हर घर नल से जल यासारख्या योजनांमुळे मतदार अजूनही मोदींच्या मागे उभे आहेत असं सांगितलं जात आहे. त्यामुळं भाजप बिहारमध्ये लढत असलेल्या सतरा जागा मजबूत स्थितीत असल्याचं बोललं जात आहे. लोक जनशक्ती पार्टी लढत असलेल्या जागांवर देखील जिंकण्याचा विश्वास वाटतोय. मात्र एनडीएच्या कामगिरीवर नकारात्मक परिणाम करू शकतात त्या नितीश कुमार यांचा जेडीयू लढत असलेल्या सोळा जागा. नितीश कुमार यांच्या सततच्या भूमिका बदलामुळे जेडीयूची विश्वासार्हता खालावलेली आहे. याचा त्यांना लोकसभा निवडणुकीत फटका बसू शकतो. त्यामुळे जेडीयूच्या सोळा जागा या एनडीएची कमजोर कडी असल्याचं सांगण्यात येत आहे. हे ओळखूनच भाजपनं इतर छोट्या पक्षांसोबत युती करून जास्त नुकसान होणार नाही याची काळजी घेतली आहे. यामध्ये चिराग पासवान यांचा एल जे पी, जीतनराम मांझी यांचा हिंदुस्तान आवाम मोर्चा आणि उपेंद्र कुशवाहा यांचा राष्ट्रीय लोक मोर्चा या पक्षांची भूमिका महत्त्वाची आहे. या छोट्या पक्षांची मतं भाजप आणि जेडीयूच्या उमेदवारांना ट्रान्सफर झाली तरच एनडीए तीस प्लस जाऊ शकतो. मात्र ही मतं ट्रान्सफर झाली नाही तर मात्र भाजपला बिहारमध्ये दहापेक्षा जास्त जागांवर फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये इंडिया आघाडी कमबॅक करेल की एनडीए आपली कामगिरी रिपीट करेल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.